नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे 7:15 झालेत. आज वॉशिंग मशीनचं काम आहे. माझं डेली रुटीनमध्ये वॉशिंग मशीनचं आज चालू आहे. वॉशिंग मशीन रात्रीच कपडे भिजत ठेवले होते, त्याच्याबरोबरच किचनचं काम करेन, ते तुम्हाला दाखवेन. पाणीवर चढते, बाकीची सगळी कामं पुढची तुम्हाला दाखवतच आहे. मित्रांनो, ते दुसरं पाणी सोडलं, आता तिसरं पाणी भरायला लावलं. तिसरं पाणी भरून सोडलं की कपडे स्वच्छ होतील. आता 5च मिनटं आहेत, 7:25 झाले, 7:30ला पाणी जातं. हे पाणी सोडून परत तिसरं पाणी भरून घेईल. बाई 9:30ला येते ना भांडी घासायला. तर किचनचं काम झालंय. वॉशिंग मशीन लावली, दूध गरम केलं, जुनं दुधाची चहा मित्रांनो, शोभा आता घावणे बनवण्याच्या तयारीत आहे. तांदळाचं पीठ घेतलं, थोडं पाणी मिक्स केलं आहे त्याच्यामध्ये आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करते ती. इथे शोभा त्या मिश्रणामध्ये मीठ टाकते चवीनुसार, अंदाज तिचा परफेक्ट असतो. आता हे मिश्रण चांगलं केल्यानंतर ते आता घावणे बनवणार आहे. तोपर्यंत मी बाहेर येऊन ड्रेनचे कपडे वाळत घालतोय.
धर, हे तुझी चहा घे, ही माझी चहा. शोभाने आज हे बनवलेत घावणे, आमच्या कोकणातली फेमस डिश, हे घावणे बनवलेत. तर आज नाश्ता असे चहा आणि घावण्याचा. तर आता आम्ही सुरू करतोय, तुम्ही नाश्ता करायला या आमच्याबरोबर. धर. तर मित्रांनो, चहा आणि घावणे, आमच्या कोकणातले घावणे चहाबरोबर छान लागतात. कधी कधी कोकणात खोबऱ्याचा रस्सा करतात, त्याच्याबरोबर खातात, पण आपल्याला कुठे एवढा वेळ आहे मुंबईच्या लोकांना. तर चहा आणि घावणे खातो. छान झाले घावणे, घावणे खूप चांगले लागतात. तर मित्रांनो, आता नाश्ता करतो. हा व्हिडिओ इथेच थांबवतो. माझं डेली रुटीन कसं वाटलं बघा, आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा सकाळचा व्हिडिओ आहे. आज संध्याकाळी रात्रीचा एक दुसरा व्हिडिओ नक्की टाकायचा प्रयत्न करतो. Thank you very much.